पार्टे. आम्ही आज आमच्यासमोर सादर करीत आहोत महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या जीवनातील एक प्रसंग नाट्यरूपात, नाट्यरूपात.
काय बरं या पुस्तकात? आमचे हे काय बरं वाचतात नेहमी?
अगं सावित्री, अगं सावित्री, तुला लिहायला वाचायला शिकायचं आहे.
अगं बाई, माझे बाबा म्हणतात की शिकून काय करायचे, जेवण आलं की बाहेर झालो.
स्त्री तर अज्ञेच्या अंधारात असली तर सगळे जग अज्ञेच्या अंधारात राहील. आम्ही त्या अज्ञेच्या अंधारातून बाहेर आले तर सगळे जग प्रकाशात राहील.
तर मला शिकवा ना लिहायला वाचायला.
ठीक आहे, आजपासूनच सुरुवात करूया. क, म, ल, आ, काना. सावित्री, ए.
काय झाले हो?
माझ्या डोक्यात असा विचार आहे की आपण मुलींसाठी पुण्यामध्ये एक शाळा सुरू करूया.
शिकून काय करायचे? लोक चूल आणि मूल सांभाळा यांचा विचार करतात.
स्त्री शिक्षिका झाली की लोक नक्की मुलींना शाळेत पाठवतील.
तर जाते मी मुलींना गोळा करायला.
आई, बघ ना कोण आले. कोण ग तू?
मी सावित्रीबाई फुले. आम्ही पुण्यात एक शाळा सुरू केलेली आहे. तुम्ही पाठवता का तुमच्या मुलींना शाळेत?
मुलींना खायला द्यायचं का पुस्तक वाचायला द्यायचं? मुलींना जेवण जेवायचं शिकवायचं की पुस्तक वाचायचं?
मुली,
बाई, बाई, मुलींना शाळेत कोण पाठवतं? मेडकी खुली तो.
अगं माझ्या बाळांनो, एकटी शिकली तर सारं कुटुंब शिक्षित होतं. म्हणून म्हणतात, ज्ञानाचा दिवा घरोघरी लावा. समजलं?
हो, आम्हाला समजलं. आम्हाला माफ करा. जा मुलींनो. नमस्कार बाईंनो.
नमस्कार मुलींनो. प्रकाशातले तारे तुम्ही अंधारावर रुसा.
प्रकाशातले तारे तुम्ही अंधारावर रुसा.
हसा मुलींनो हसा.
हसा मुलींनो हसा.
सावित्री, कसा गेला शाळेचा पहिला दिवस?
खूप छान, पण थकायला जागाच नाही. मी जेवण करायला जाते.
ठीक आहे, जा.
अहो, ऐकलं का? मी शाळेत जाते.
अगं ए, आलीस का लोकांच्या मुलींना बिघडवायला? हे घे शेण.
अगं ए माय बाय, आलीस का लोकांच्या पोरीबारी नादी लावायला? आली ती मोठी शिक्षिका. हे घे पाणी.
अगं ए, आलीस का लोकांच्या मुलींना बिघडवायला? हे घे दगड.
अगं ए अमुकचं बाई, का आमच्या पोरीबारींना चिडवतेस? काय करण्यात येईल? त्यामुळे चूल आणि मुलंच हे. नमस्कार बाई. बाई बाई, तुमच्यावर हे चिखल कोणी फेकले? बाई बाई, तुमच्यावर शेण कोणी फेकले? बाई बाई, तुमच्या अंगावर पाणी कोणी फेकले?
बाई बाई, तुमच्या फेकले. अगं बसा गं बसा, मी साडी बदलून आले. मुलींनो, तुम्ही शिकून खूप मोठे व्हा. म्हणून म्हणतात ना, नारी नारी कहो नारी, नरसी खान तीस से पैदा हुए.
राम कृष्ण हरी. बाई बाई, मी डॉक्टर झाले. बाई बाई, मी पोलीस झाले. बाई बाई, मी कलेक्टर झाले.
बाई बाई, शिक्षिका झाली.
काय बनी शिकले?
शिक्षक. बाई.
या पुढं, या पुढं.
अरे इकडे. बाई बाई रे, घे ना.
टीचर.
थांब, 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 नंतर सांगतो आपण, वर्गात सांगतो, वर्गात.
स्त्रियांच्या शिक्षणाची खरी कामगिरी तूच कैवारी, तुझ्यामुळे शिक्षित आहे आज प्रत्येक नारी, आज प्रत्येक नारी. सावित्रीबाईंची शिकवण, मुलींनी ठेवावी आठवण. सावित्रीबाईंची शिकवण, मुलींनी ठेवावी आठवण.